नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढी काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की काला घोडा कला महोत्सव दोन हजार चोवीस हे कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मुंबई. तर काला घोडा कला महोत्सव दोन हजार चोवीस हे मुंबई या ठिकाणी काय आयोजित करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या भारतीय तिरंदाजाला जागतिक तिरंदाजीने दोन हजार तेवीसचा वर्ल्ड आर्चरी ब्रेकथ्रू आर्चरी पुरस्कार काय दिला गेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आदिती गोपीचंद. तर आदिती गोपीचंद या भारतीय तिरंदाजाला जागतिक तिरंदाजीने दोन हजार तेवीसचा वर्ल्ड आर्चरी ब्रेकथ्रू आर्चरी पुरस्कार काय दिला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, गगनयान मोहिमेपूर्वी अंतराळात जाणाऱ्या महिला रोबोट अंतराळवीराचे नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, व्योमित्र. तर गगनयान मोहिमेपूर्वी अंतराळात जाणाऱ्या महिला रोबोटचे नाव व्योमित्र असे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्याने डिजिटल डिटॉक्स उपक्रम हा काय सुरू केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कर्नाटक. तर कर्नाटक या राज्याने डिजिटल डिटॉक्स उपक्रम काय सुरू केलेला आहे. तर लगेचच आपण कर्नाटक या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर कर्नाटक या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू. तसेच तिथे चार महत्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान, कुद्रेमुखी राष्ट्रीय उद्यान, अंशी राष्ट्रीय उद्यान, बॅनरघट्टा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे पाच महत्वाची धरणे आहेत, तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. महाराष्ट्र शासनाचा यंदाचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार हा कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शशिकांत मुळे. तर महाराष्ट्र शासनाचा यंदाचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार हा शशिकांत मुळे यांना काय जाहीर करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. चिल्लाई कलान हा सर्वाधिक थंडीचा काळ मानला जातो, तर तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जम्मू आणि काश्मीर. तर चिल्लाई कलान हा सर्वाधिक थंडीचा काळ मानला जातो, तर तो जम्मू आणि काश्मीर या राज्याशी काय संबंधित आहे. तर लगेचच आपण जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाबद्दल जाणून घेऊयात. तर या जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची स्थापना एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये झाली. राज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, सलीम अली राष्ट्रीय उद्यान आणि चंदीग्राम राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, बालिहार आणि उरे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. भारतीय वंशाच्या राजकारणी श्रीला फ्लेथर यांचे नुकतेच निधन झाले, तर त्या कोणत्या देशातील राजकारणी होत्या? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंग्लंड. तर भारतीय वंशाच्या राजकारणी श्रीला फ्लेथर हे यांचं नुकतंच निधन झाले आहे, तर ते इंग्लंड या देशातील काय राजकारणी होत्या. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. चित्त पुनर्वसन योजनेअंतर्गत देशात चित्त्यांची दुसरी अभयारण्य काय कोणत्या राज्यात उभारले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश. तर चित्ता पुनर्वसन योजनेअंतर्गत देशात चित्त्यांसाठी दुसरे अभयारण्य हे मध्य प्रदेश या राज्यात काय उभारले आहे. तर लगेचच आपण मध्य प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर मध्य प्रदेश या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. तसेच तिथे आठ महत्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बांधवगड राष्ट्रीय उद्यान, कान्हा राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान, संजय राष्ट्रीय उद्यान, सातपुडा राष्ट्रीय उद्यान, पन्ना राष्ट्रीय उद्यान, वन विहार राष्ट्रीय उद्यान आणि कुनो राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्वाची धरणे आहेत, गांधीसागर, बंगसागर, बारगी आणि बारणा.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. देशातील पहिल्या डिजिटल नॅशनल म्युझियम ऑफ एपिग्राफीची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेलंगणा. तर देशातील पहिल्या डिजिटल नॅशनल म्युझियम ऑफ एपिग्राफीची पायाभरणी ही तेलंगणा या राज्यात काय करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण तेलंगणा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर तेलंगणा या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदा मध्ये झाली. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन आणि राजधानी आहे हैदराबाद. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, मृगावानी राष्ट्रीय उद्यान आणि महावीर हरिणा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, सिंगूर आणि पोचरम. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर देशातील पहिली कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी कोणत्या राज्यात निर्माण करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळ. तर देशातील पहिली कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी ही केरळ या राज्यात काय निर्माण करण्यात येणार आहे. तर लगेचच आपण केरळ या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर केरळ या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. तसेच तिथे सहा महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम राष्ट्रीय उद्यान, मठिकेतन राष्ट्रीय उद्यान, अनमुडी राष्ट्रीय उद्यान, पामडुबम राष्ट्रीय उद्यान, पेरियार राष्ट्रीय उद्यान आणि सायलंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असेल त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.